आणि दीदीची चाललेली आहे इथे साफसफाई.
या या वर.
आणि आदू बघा कसं मधी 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 चाललंय हिचं.
या की, या की.
बघू शकता. हिचं बघा बारकीचं मधी मधी मधी.
आता कुठे चालली तू? थांब, हा फक्त पाणी. स्नेहा, आपण दोघी वर जाऊया. तीच करू दे सगळं.
पूर्ण वरून सगळं आणलेलं आहे साफसफाई करत झाले. आता फक्त गॅलरी करायची आहे. मग बोलते आदूला गॅलरी साफ करायला देणार आहे.
अजिबात खाली येऊ नकोस आता.
बघूयात.
बादली आणली पाहिजे.
दीदी, ठेवू का तुझं पाणी?
तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. तर आध्याचे पप्पा आलेत आणि आध्या बसले लपून. तर तुम्हाला मी दाखवते आता त्यांची रिॲक्शन दोघांची. आध्या लपून बसली अशी, आत्ता झोपून उठली ती आणि पप्पांच्या गाडीचा आवाज आल्यावर तिला लगेच कळले. कोण आले आध्या? कोण आले आध्या? हां, कुणाचे पप्पा आलेत? आदूचे पप्पा आलेत होय. बापरे. आणि आध्याने माझा मोबाईल घेऊन घेऊन सगळा त्या मोबाईलवरती घाण करून टाकले कॅमेरा सगळा. तरी म्हणते असं का दिसायला लागले, एकदम सगळं चिकट वगैरे लावून टाकले. आता बघू. आदूचे पप्पा, हो आदूचे पप्पा आलेत. बापरे. आदूला आदू कुठं गेली हो? कुठं गेली आदू? तुम्हाला दिसली का आदू? पप्पा, पप्पा काही बोलतच नाही. थांब ग, थांब गच करतात. थांब येते, थांब. पोरगी वेट करते. आदूचे पप्पा कुठे आहे? आदू कुठे गेली? हा, कुठे गेली पप्पा आदू? ऐ गो, सापडली. आता बघा गळा भेटवणार आता. बापरे, बघू. हे बघा, हे ठरलेलं आहे यांचं. बाहेरून आलं की लगेच पप्पाची गळा भेट होती यांची दोघांची, है ना? कुणाचे पप्पा ग ते? आदूचे. आता झोपून उठले आद्या.
चला आपण कपडे घेऊन या वरून.
जा कपडे घेऊन ये जा.
किती दुःख झालंय बघ की. टेरेसवर गेलेलो आम्ही ग खेळायला हिला घेऊन बॉल, मग बॉल टेरेसवर राहिलाय आणि माकड आल्यात, मग ते बॉल माकड घेऊन जातील म्हणून रडायचं चाललंय एवढं. आणूया ग. हे वेडाबाई, काय काय झालं बघू, आणूया की, आणूया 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 ग, आणूया आणूया बाई, जाऊया आणूया. काय पाहिजे तुला? काय पाहिजे?
बॉल, बॉल पाहिजे, बॉल पाहिजे, बॉल पाहिजे, बॉल.
बॉल पाहिजे? चला बॉल पाहिजे. बर काय पाहिजे ते तरी सांग. आली बा, आली बस, नाही आली आली. घाम आलाय तुला बॉल खेळून. थांब, चला आणूया जरा.
चल आणूया, चल आणूया, चल चल आणूया.
माकड आपल्याला मारतील राजा. कोण पाहिजे तुला? कोण पाहिजे? स्नेहा दीदी. पिल्लाला माझ्या नो जाऊया. अगं आली की गप्पस. स्नेहा आल्यावरती तुला जास्तच रडा आलं. हो गप.
चल जाऊया वर.
अवघड काम आहे बाई. हे बघा आता रड गेलं, स्नेहा आले, स्नेहाकडे गेले. झालं रडून झालं? कसली रडा लागल्या, एवढं दुःख झालं ग.
हा, टिंग टॉंग.
काय रडालतीस विचार की बघ मला ड्रेस.
काय झालं दिस तू? काय झालं तुला? हा, कोण मारलं तुला?
काय झालं पण?
काय झालं?
काय झालं सांग की दीदीला.
वरती बॉल राहिला का तुझा?
बॉल राहिलाय ग वर.
हा चल जाऊन बघून येऊया आपण.
अगं नाही, हे माकडं आल्यात मोठी मोठी आहेत.
बघून येऊया आपण.
हा मी एकानं घेऊया आणि एकानं हे करूया.
तर आम्ही चाललोय वर. नाही मम्मी तर ना इथे ठेवतो.
चला
दिल थोडा उडा आसमान. ही बघ माझी सायकल
तुम्ही थांबा, मी घेऊन येते पळत माझा.
तुम्ही थांबा, बघून येऊ.
अंगावर आलं बाई. हे बघ हाय ती. हे गप बसली.
कुठे बॉल?
नको परी कुत्रे माकडे माकडं बघ की.
नाही नाही, माकड. ते बघ, तिच्या बॉलच्या इथंच माकड.
उठ की बघू दे मला.
तिथंच आहे ओ बॉल.
दिसला बॉल?
होतो.
अगं
हा जावा तुम्ही तर पहिला जावा. ताई थांबा.
थांब की आणूया.
चाललंय आता.
शिवशिपाई चाललाय कोण मी तुला मोठी आल्यासारखी ती एकदम हे झाली. आता मला बॉल मिळणार.
पण ती पहिल्यांदा रडलेलं मी बघितलं एवढं स्वतःच्या वस्तूसाठी. दोन ढेंगणपर्यंत ती आपल्याजवळ पोचणार आहे.
थांबा, काही गडबड नाहीये.
तो झाले आमच्या समोरच आहे.
लय मोठी मोठी आहेत.
हे बघा ते.
ते बघ तिथं बसलंय ते. ते बघ तिचे आई बाबा बसले तसं. मग ते कसं हे करेल, आई मारेल ना त्याची.
भरपूर भरपूर मोठे मोठी माकडं आहेत. आणि हा बॉल आहे तिथं. आणि हे बघा बॉल पिवळा दिसतोय, मी जास्त पुढे नाही जात.
हा चला, माकडं गेल्यावरती येऊया
आणि ते पिल्लू आहे माकडाचं आणि माकड आहे तर अंगावरती येईन.
आपण. येऊया 10 मिनिटांनी माकडं गेली.
ती पण एक आईच आहे माकडाची.
बोला कुशू.
आणि आम्ही पण आमच्या बाळाच्या बॉलसाठी झटतोय. हे बघू शकता, भीती वाटते एकदम. अचानकच आलीत माकड. चला बाबा चलो. ही गेली शिव शिपाईला घेऊन आलेली आणि शिपाई खाली गेलेला आहे. हे बघा घाबरट.
गाईज, मी आणलेली आहे पाणीपुरी. ते बघू शकता कट आणि काय ते रगडा ना मम्मी, रगडा. आणि मम्मी तर कांदा,
ते देत नाही पण पप्पांच्या ओळखीचे असल्यामुळं त्यांनी दिली.
मम्मी तर कांदा चॉपिंग करते.
कोण आहे ग?
नाही कोण
मला चिमटा कोणी काढला?
मी. आणि आद्या खात आहे पोली. कच कच खाते, कच खातेस? आई गो, दिली की
तिला दे की पुरी. ती तू दिलीस का तिने घेतली?
तिनं घेतली.
ती अशीच घेऊन पळून जाते.
तिला मी म्हणजे खाऊ आणणार होते पण विसरले का.
कांदा बास ना एवढाच
बास बास, पण काय गडबड विसरून गेले मी कांदा.
असू दे.
कांदा द्या तिला कॅडबरी.
उठ बटा.
तर हे गाईज, फर्स्ट मी ट्राय करते कांदा कुठे आहे.
चालू झाले आता, एक एक तिला भरून देते.
चालू झालंय.
आदू तू पण खा.
मी खाते.
दीदी काय करायला? तिला समाधान झालं.
मन को ठंडक मिल गई. मी घेते, तू पण खा. तिथं लाईट आली.
गरम.
स्नेहा
आमच्या इथे पाटणमध्ये लाईट सकाळपासून चालू नाही.
सकाळी गेलेली,
मंगळ आहे ना, मंगळ म्हणत्या.
आता गोबडीच वळणार आहे तुझी.
मंगळवार असल्यामुळे खूप क्वांटिटी आहे पाण्याची.
स्नेहा
काय?
दीदीला बोलवून आण तुझा.
अजून दे. किती वर्षांनी खाल्ली असं ना.
काय?
मला खरं तर भेलच आवडते, पण ते आज काय झालं मला ते मनच झालं खायचं.
काय म्हणलीस? किती वर्षाने खाल्ली? आणि मामी बरोबर जाऊन कुठे खाल्ली?
भेल खाल्ली ना. खरं तर मम्मीच्या हातचा वडापावच खायचा.
हाताचं तोंडात
तुम्ही पण या गाईस खायला.
या.
मी येऊ?
तर माझं खाऊन झालेलं आहे पाणीपुरी. स्नेहाने पण थोडी खाल्ली, स्नेहाचे पप्पा पण आले, त्यांनी पण थोडी खाल्ली. आणि एवढी जे तिखट आहे ना, बापरे, एकदम असं मला. आणि ही पोरगी कशी खाते तिलाच ठाऊक. हे बघा, ही कशी खायला हिलाच माहिती. 50 पुऱ्या होत्या, त्यात सगळं एंड झाले
मला पुऱ्या फोडायच नाही.
ना. आणि लाईट गेलेली आणि इन्व्हर्टर लाईट खेचते, त्याच्यामुळं लाईट थोडीशी डीम वाटते घरामध्ये.
सगळंच फोडायला.
आता आता मला स्वयंपाक बनवायचा आहे. आणि हिनं काहीच खाल्लं नाही ना, थोडंसं नाटक केलं खाण्यासाठी. आणि आत पिलूचा डॉगी. सगळं संपलेलं आहे. आता हे सगळं पुसायचं, अधुगळं परीकडं काम चालतंय म्हणा, पण मी आज पाणीपुरी खाल्ली. खा तू खा, तीनच राहिलेत. इच्छा आहे तर सेम बाहेरच्या सारखीच लागायला, फक्त तर शेव बाकी आहे, कारण सगळं रगडा दोन पाणी सगळं बाहेरूनच आणलंय, त्याच्यामुळं आता ते फोडून त्यात घाल सगळं आणि खा, चांगलं लागतंय. चला मी जेवण बनवते आता. हम्म? हम्म.